आणि ब्रेकवर जाता जाता पाहूयात गझल अभ्यासक सुरेश वैराळकर यांनी सुरेश भट यांची सादर केलेली एक छोटीशी रचना.
जगून झाले फिरते उगीच जाते, जगणे दळून झाले, आता उगाळतो मी हा कोळसाच माझा, आता उगाळतो मी हा कोळसाच माझा, आभास पेटल्याचे तेव्हा चुकून झाले. हे अस्तनीतले अन ते मात्र नेहमीचे. अंकुशराव खास आपल्यासाठी. हे अस्तनीतले अन ते मात्र नेहमीचे, जे ओळखावयाचे ते ओळखून झाले. कणते उगीच आता ही धूळ यौवनाची, कणते उगीच आता ही धूळ यौवनाची, केव्हाच स्वप्न साक्षी आकाश जून झाले. तुमच्या खिशात ठेवा तुमचे रुमाल कोरे, तुमच्या खिशात ठेवा तुमचे रुमाल कोरे, आताच आसवांनी डोळे पुसून झाले. आतापर्यंत मीही जगलो कसा कळेना. माझे तरुण मित्र वैभव जोशी इथे आहेत. माझ्या आयुष्याचा माझ्या कळलेला आशय नाही, जगतो हा तर्कच आहे, आलेला प्रत्यय नाही, अशी एक सुंदर त्यांची रचना आहे. त्यांच्यासाठी खास हा शेर. आतापर्यंत मीही जगलो कसा कळेना, असणे नसून झाले, नसणे असून झाले. आणि शेवटचा शेर माई, तूही उशीर केला नाहीस का जरासा, तूही उशीर केला नाहीस का जरासा, आत्ताच जीवनाला नाही म्हणून झाले, आत्ताच जीवनाला नाही म्हणून झाले.